सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं इथं सव्वीस अकरा रोजी ज्या अतिरेक्यांचा हल्ला झाला तो हल्ला परतवून लावण्यासाठी जीवाची बाजी लावून ज्यांनी प्रयत्न केले आणि त्यामध्ये त्यांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली, अशा हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर त्या सव्वीस अकरा नव्याण्णव रोजी मी ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी मी मुंबईत होतो आणि अत्यंत थरारक अशा स्वरूपाची ती घटना सबंध मुंबईला, आपल्या देशाला हादरवून टाकणारी अशी ती घटना होती. ज्या पद्धतीनं अतिरेकी आपल्या मुंबईमध्ये घुसले होते आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जो हैदोस मांडला होता, आपण सगळ्यांनी तो दूरदर्शनवरती आपण अनुभवला, पाहिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना खरं म्हणजे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलीस शिपायांनी सुद्धा, ज्या ओंबाळे नावाच्या शिपायाने जो जिवंत असा अतिरेकी पकडला आणि त्यातून अतिरेक्याची सर्व धागेदोरी आणि त्याचा तपास पुढे गेला, त्या ओंबाळे यासारख्या सामान्य शिपायाने ही मोठी फार कर्तृत्व कर्तृत्व गाजवलेलं होतं. आणि खूप मोठ्या पदावर असलेले सगळे पोलीस अधिकारी, कामठे असतील, आपले सरळस्कर असतील, करकरीजी असतील, हे सगळे मोठ्या पदावर असलेले अधिकारी, अशा म्हणजे मोठ्या पदावरती असलेल्या अधिकाऱ्यांनी इतकी जीवाची बाजी लावून हे हा हल्ला परतवण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना त्यांचा जीवसुद्धा गमवावा लागला. आपल्या देशासाठी अशी प्राणांची आहुती देणारे हे हुतात्मे यांना खरं म्हणजे आपल्या सगळ्या देशवासियांनी आज त्यांना विनम्र अशा स्वरूपाची श्रद्धांजली अर्पण करणं आवश्यक आहे. आपल्या या अहमदपूर शहरामध्ये सम्राट युवक मित्र मंडळाच्या वतीनं गेली अनेक वर्ष हा उपक्रम राबवला जातो आणि आपल्या देशाप्रतीची प्रेम भावना, राष्ट्राबद्दलची भावना ही या कार्यक्रमातून आपण प्रतीत करत असतो. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, अहमदपूरकर वासियांच्या वतीनं या हुतात्म्यांना विनम्र अशा स्वरूपाची श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी आमचे वरिष्ठ आणि सहकारी हे प्राणाची आहुती प्राणाची आहुती देऊन त्यांनी सव्वीस अकराचा जो लढा होता तो पूर्ण केलेला आहे. त्यामुळे ते सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
आता या कार्यक्रम जो असे सहसा काय म्हणतो पोलीस पोलिसांबद्दल जास्त हे करत नाहीत, पण ही घटना अशी आहे की ते पोलीस म्हणून नाही, पूर्ण भारतातलं प्रत्येक कोणताही असं समाज पक्ष असं काहीच नाही. ही सव्वीस अकरा आलं की सर्वजण सगळं विसरतात आणि भारतीय आहात आणि ती जे घटना घडलेली आहे ती एकच लक्षात ठेवतात आणि असे कार्यक्रम जे भावपुरुषांना श्रद्धांजली हे करतात ते खूप मोठी गोष्ट आहे. एवढं बोलून मी दोन वर्ष.
मला विनंती आहे, कृपया आपण श्रद्धांजलीसाठी शांततेनं एक मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करा. एक दोन आपल्याला राष्ट्रगीत म्हणायचंय. सर्वांनी एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, आहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. धन्यवाद.